नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358 News. मी प्रभुदास इंगळे. आज आपण आलेलो आहोत परतवाडा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत बसवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची विराट सभा इथं झालेली आहे आणि या विराट सभेकरिता दूरदराजवरून खास करून महिलांनी खूप गर्दी केली आहे. अशाच काही महिलांशी आपण सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा, परंतु मुद्द्याची. काही काय नाव तुमचं?
मी सौ सविता सरपंच, ग्रामपंचायत नेरपिंगळाई, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
नेर पिंगळेवरून आला. बरं, काय वाटते आजची सभा पाहून?
आजची सभा ही खूपच सुंदर अशी आणि खूप भव्य दिव्य अशी सभा झालेली आहे आणि याच्यात बळवंत दादाचा नक्कीच विजय होणार आहे.
बर.
एक तळागाळातला माणूस, एक शेतकरी माणूस जो सरपंचापासून आज खासदारकीची लढाई लढत आहे, मला असं वाटतं की आज त्या माणसाचा विजय हा नक्कीच आहे.
बरं, मला सांगा, बळवंत वानखडे यांच्या विरोधात खूप म्हणजे श्रीमंत आणि पैशावाले लोक उभे आहेत आणि बळवंत वानखडे सामान्य कुटुंबातून आलेला उमेदवार अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं?
दादा, आता आपण ऐकलेलं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती चालू आहे.
बर.
सर्वच ठिकाणी पैसा काम करतो असं नाही आहे आणि आज या जिल्ह्याला, या महाराष्ट्राला, या देशाला आज खरोखर गरज आहे राहुल गांधीसारख्या नेतृत्वाची आणि बळवंत दादासारख्या नेतृत्वाची आज जिल्ह्याला गरज आहे. आणि संविधान वाचवायचं असेल, आपण प्रत्येक क्षेत्रात आज तेच गोष्ट ऐकत आहोत, संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला काँग्रेसचं सरकार, महाविकास आघाडीच्या सरकारचीच आज गरज आहे.
बळवंत दादा तुमचे नेरपिंगळाला आले होते का?
हो, दादा 4-5 वेळा येऊन गेले आमच्या इथे.
बरं, आमदार असताना काही काम सांगितलं का त्यांना?
नाही, दादाचा मतदारसंघ हा दर्यापूर आहे आणि आमच्या मतदारसंघाच्या आमदार आमचे ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर.
वेगळा पडतो. बर बर, यशोमती ताई ठाकरे म्हणजे तिकडे भाऊ दीदी आहे,
ताई.
हा, तुमच्याकडे दादा आहे, आमच्याकडे ताई आहे.
तिकडे पण भाऊ आहे. बरं, आता कोण पाहिजे, ताई की भाऊ?
आता भाऊ,
फक्त भाऊ.
फक्त भाऊ.
दीदी, काय ना तुझं? कुठून आले? अच्छा, नेरपिंगळावरून आले का तुम्ही? काय वाटते?
सगळं वातावरण पाहून सगळं पॉझिटिव्ह वाटत आहे, पण हवा 26 तारखेपर्यंत अशीच कायम राहावं अशी सदिच्छा आहे.
शाबास, व्हेरी गुड. म्हणजे हवा अशी राहिली पाहिजे असं तुला वाटतं. काय ना तुमचं?
वंदना संजयराव मोरकर.
कुठून आल्या?
नेत
नेरपिंगळावरून आल्या. काय वाटते आजची सभा पाहून?
सभा खूप आनंद झाला आहे.
तुमचा बळवंत दादाच निवडून येईल.
हो.
ताई,
ताई.
ताई हवी की भाऊ हवा?
भाऊ हवा.
बरं, मला तुम्ही सांगा, यशोमतीताई ठाकूर त्यांच्या पाठीशी आहेत अशी चर्चा आहे.
हा.
यशोमतीताई ठाकूर आज आम्ही स्टेजवर बघितल्या, खरोखर त्या प्रयत्न करीत आहे, परंतु 26 तारखेपर्यंत ही हवा कायम राहील असं तुम्हाला वाटते का?
हा. हा. हो, कायमच राहणार आहे.
कायम राहणार आहे.
हा, यशोमतीताई त्यांच्या पाठीशीच आहे आणि ते बळवंतराव निवडून येणारच आहेत.
हा.
बरं, ठीक.